ही साडी नेसले ना, तर आत्ता मी गळ्यामध्ये ठुशी घातली नाही, कारण ह्या साडीवर आहे ना ती चांगली दिसली नसती. तशी काठापदराच्या साडीवर छान दिसते. हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचे 6 वाजत आले आणि इथे ना माझी तयारी वगैरे झाली. आत्ता संध्याकाळचं लग्न आहे, वैदिक पद्धतीचं पण लग्न झालं आणि ही संध्याकाळची तयारी केली आहे. तर ही एक साडी मी घेतली आहे बघा, अशी साडी आहे ग्रीन कलरमध्ये आणि अशी तयारी केली आहे मी आज. मस्त अशी छानपैकी तयारी केली तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता ना तुम्हाला लग्नाचा पण व्हिडिओ बघायला भेटणार आहे. जरा बाहेर पावसाचं वातावरण झालंय पण
थांब, मला ब्राईटनेस वाढवून दे.
तर आता ना म्हणजे सध्या रूममध्ये तर आता रूमच्या खाली जायचंय आणि हा बघा मेकअपचं सामान वगैरे आहे ते भरून ठेवायचंय. इथं कन्यादानासाठी नवरीला वस्तू घेतली आहे, सिलिंग फॅन घेतला आहे, तर तो पण आहे ना खाली कन्यादानाच्या भांड्यांमध्ये नेऊन ठेवायचा आहे. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आमच्या बॅगी वगैरे भरून ठेवते, तयारी करून बॅगी गाडीमध्ये नेऊन ठेवायची आहे. तर चला मी कशी दिसते नक्कीच सांगा. आता
गेला पाणी पाणी.
हो ना, पावसाचे टिपके आले होते ना,
लागत ना. हा मला असं माहिती माझ्या मते ना.
हा उघडी राहिली होती. दुपारी वैदिक पद्धतीचं लग्न होतं आणि आत्ता आहे ना संध्याकाळचं लग्न लागणार आहे. तर इथे ना खुर्च्या वगैरे मांडून डेकोरेशन सर्व काही झालं आहे आणि आता आहे ना हळूहळू पाहुणे यायची पण सुरुवात झाली आहे. तर हे बघा स्टेज डेकोरेशन असं केलं आहे, खूप सुंदर आणि मस्त असं डेकोरेशन आहे. खूप मोठा असा लॉन्स पण आहे. मागे फोटोग्राफर माझ्या दीदीचे फोटो काढू राहिला आहे. हे बघा आमच्या दोघांची तयारी कशी आहे माझी तयारी?
छान छान.
आणि तुमची तर अजूनच भारी दिसतात. आता आम्ही आलो इथं भांडे लावायला, भांडे लावायला मदत करतो. इथं नवरीच्या ना सर्व काही कन्यादानाच्या वस्तू आहे, तर त्या व्यवस्थित अशा लाईनीत मांडून ठेवायच्या. म्हणजे पाहुणे वगैरे आले ना का जास्तीत जास्त आपल्या लेडीजला कसं बघायची हौस असते, तर बायका लग्नाला आल्यानंतर आहे ना ते कन्यादान बघायला येतातच. कन्यादानाच्या वस्तू म्हणजे ज्याला रुखवत आपण म्हणतो ते. तर इथे ना आम्ही सर्व काही व्यवस्थित मांडणी केली आणि भांडे वगैरे छोटे मोठे सगळे स्टीलचे वगैरे भांडे ना लावून दिले आणि मोठ्या वस्तू आहे ना अशा लावल्या आहे. तर आता आमचं चाललं आहे आणि पावसाचं वातावरण झालं होतं, पण शेवटी देवाला पण काळजी असते, तर पाऊस वगैरे काहीच आला नाही. खूप छान वाटलं आणि लग्न पण एकदम मस्त झालं आहे. तर मी आहे ना बॅगी वगैरे भरून आणि गाडीत नेऊन ठेवलं आहे, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस कसं पुन्हा रूममध्ये जायची गरज नाही, डायरेक्टच घरी निघून जायचं.
आत्ता मी साडी नेसले ना, हिच्यावर माझ्या बांगड्या मॅचिंग झाल्यात आणि हिरव्या बांगड्या आहे ना कोणत्याही साडीवर छान आणि सुंदरच दिसतात. मला तर हिरव्याच बांगड्या जास्त आवडतात. आपण साडीवरच्या घातल्या ना का काय होतं, ज्यावेळेस साडी चेंज करायची असली का पुन्हा त्या बांगड्या पण बदलवायला लागतात. त्याच्यापेक्षा ना हिरव्या बांगड्या घातल्या ना का प्रत्येक साडीवर मस्तच त्या दिसतात.
निशा.
चुंबर. नवरीची मामी ती माझी सख्खी आत्या बहीण आहे, तर तिलाच मी हसू राहिले. हे बघा नवरीच्या मामीची किती लगबग लगबग चालले ना. का हो ताई, मामीची जास्त लगबग आहे. ठेवा असं. हे
बरोबर, आपल्याला तिकडे जावं लागेल. तिकडे माझ्या नवरी तेच रस्त्याला तिथे
मोठे मोठे सगळे भांडे इकडे अजून वस्तू ते आपल्याला नाही उचलायचे आहे. तिथं गॅस शेगडी फॅन वगैरे आहेत.
एक
रुखवताच्या सर्वच काही वस्तू लावून झाल्या आहे. फ्रीज वगैरे सर्व बॉक्समधून काढून आणि व्यवस्थित लावलं आहे. आणि आता आहे ना संध्याकाळच्या वेळेसचं तुम्हाला मी स्टेज डेकोरेशन दाखवते. बघा किती छान झुंबर वगैरे मस्त लावले. आणि हा बाहेरची बाजू इथे ना आता सगळे काही पाहुणे वगैरे यायची सुरुवात झाली आहे आणि इथूनच पाहुणे येणार आहेत. बघा किती मस्त असं दिसू राहिलं आहे स्टेज. तर मग म्हटलं चला, लग्न लागायला आहे ना खूपच उशीर झाला आहे. गोरस मुहूर्ताचं लग्न आहे, पण कसं नवरदेवाची मिरवणूक वगैरे सर्वच होता होता वेळ होतोच. तर रात्रीचे ना 9 वाजले. आता इथे ना नवरदेव लॉन्समध्ये येणार आहे, तर नवरी आहे ना जिन्यानी वरती गेली आणि तिथून आहे ना म्हणजे वरतून हाय करणार आहेत, त्याच्यासाठीच ते वरचं डेकोरेशन बनवेले.
जेवणाच्या पंक्ती पण सुरू झाल्या आहे, म्हणजे ज्यांना जेवण वगैरे करायचं आहे ना तर ते पाहुण्यांनी जेवण पण करायला सुरुवात केली आहे. पण आता सध्या लग्न लागणार आहे तोपर्यंत कोणी जेवायला बसलेलं नाही आहे. सर्वजण लग्नाच्या ठिकाणी उपस्थित आहे. आणि बघा मस्त आता नवरी नवरदेव स्टेजकडे चालले आहेत आणि देवा ब्राह्मणांच्या साक्षीने वडीलधाऱ्या माणसांच्या आशीर्वादाने इथे आता पल्लवी आणि सागरराव लग्नबंधनात अटकणार आहे. तर चला आता तुम्हाला पण मी दाखव. तर आपण सर्वजण मिळून पल्लवी आणि सागररावांना आशीर्वाद देऊया, त्यांचं भावी आयुष्य सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावं हीच स्वामींचरणी प्रार्थना करूया.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धितं बल्लाळो चिंतामणि स्तेवु गिरिजात्मजं सुवरदं।
देवकी कुंती वीर जननी लाखो अशा सोबती. श्री कृष्ण श्री रामचंद्र प्रभू महात्मा गांधी घरी तू सुखी रहा. बाप म्हणे कळव खुशाली दोन्ही कुळांची अब्रुसारी तुझ्या हाती आली. घेई समजुनी पहा जा मुली तुझा दिल्या घरी तू सुखी रहा.
करणे धान ब्रह्मा सावित्री स्मरण चिंतन सावधान लक्ष्मी नारायण स्मरण चिंतन सावधान उमा महेश्वर स्मरण चिंतन सावधान सची पुरंदरा स्मरण धान स्थान देवता ग्राम देवता स्मरण चिंतन सावधान गंगा गोदावरी स्मरण चिंतन सावधान सी पुष्पमाळा द्या. तदेव लगणं सुजिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव.
लग्न लागून झालं. आता आहे ना पाहुणे मंडळी स्टेजवर जाणार, नवरी नवरदेवांसोबत फोटो वगैरे काढणार. आणि आता पाहुणे मंडळी जेवायला पण बसले. तर इथे बघा माझे आई, मावशी, मामा, माझे दादा, योगिता, भाऊजी, काका वगैरे, आजी हे सर्वजण बसले. तर मग म्हटलं थोडंसं त्यांना पण कॅमेऱ्यात घेऊया. तर आल्यापासून आहे ना माझे दादा, आई ते मला भेटलेच नव्हते. लग्नांमध्ये असंच असतंय, शेवटच्या वेळेसच माझे आईवडील मला भेटतात. तर योगिता आणि भाऊजी पण आले होते लग्नाला. आता आमचे जेवणं वगैरे झाले आणि घरी जायला निघालो. तर माझी दीदी आहे ना योगितासोबत गेली, म्हणजे तिच्या मावशीसोबत तिच्या घरी गेली, कारण दुसऱ्या दिवशी तिला क्लास होता, सकाळी 8ला क्लास असतो. त्याच्यामुळं मग तिने ड्रेस वगैरे चेंज केला आणि तिला पण आहे ना योगितासोबत काढून दिला. आम्ही पण घरी जायला निघालो आहे. तर माझे दोन्ही पण मामा लग्नाला आले होते. तर पुढच्या मामांची एक गाडी आहे, तर ते मामा मोखाड्यातच राहतात आणि एक मागं आहे. तर दोन्ही मामा आहेत माझ्यासोबतच. तर आमची पण गाडी त्यांच्याबरोबरच चालली. असे एकामागे एक 3 गाड्या आमच्या घरी चालल्या आहे. आणि हा आमच्या मोखाड्याचा रस्ता आहे आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी ना ते असे काहीतरी म्हणजे लाईटीचं लावलेलं असतं, तर आपल्या गाडीचा फोकस पडल्यानंतर आहे ना त्याचा उजेड येतो. मला ते खूपच आवडतं, त्याच्यामुळं म्हटलं ते पण कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करू. आम्ही आत्ताच घरी, रात्रीचे 12:30 वाजले. तर छान असं लग्न पण झालं, तुम्ही बघितलंच कसं लग्न झालं ते. आणि मी अशी मेहंदी लावली होती, काही मेहंदी तुम्हाला मी दाखवलीच नाही. तर मला अशी मेहंदी आवडते, त्याच्यामुळं मी अशी साधी सिंपल मेहंदी काढली होती. तर घरी पोचलोय आत्ताच, गाडीतून बॅगा वगैरे काढले. आता मस्त साडी वगैरे बदलते आणि फ्रेश वगैरे होते आणि झोपून घेते, पाय पण दुखत आहे. तर व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तो गाडी का वाजते? लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.